CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. निवडणुकीच्या रणधुमाळीतही अनोख्या लग्न सोहळ्याची सर्वत्र चर्चा. बँड डीजेऐवजी टाळ मृदुंगांच्या गजरात वरात. राजकारणाच्या धामधुमीत ही थोडी वेगळी बातमी आम्ही प्रसारित करीत आहोत. उन्हाळा सुरू होताच वेध लागतात ते लग्नाचे. मात्र आजच्या घडीला सर्वत्र निवडणुकीचे वेध जरी लागले असतील तरी buldana जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात अनोख्या लग्नाचे वारे वाहत असून या लग्नाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. या लग्नात मनोरंजनासाठी बँड किंवा डीजे यांना फाटा देऊन टाळ आणि मृदुंगांच्या गजरात वरात काढण्यात आली. हा अभिनव प्रयोग करणाऱ्या जोडप्याची ओळख म्हणजे वराचे नाव श्रीकृष्ण जगदेव काळे, राहणार राहुड, तालुका खामगाव आणि वधू दीपाली देवीदास रायपुरे, राहणार जिगाव, तालुका नांदुरा, जिल्हा buldana यांचा विवाह 1 एप्रिल रोजी पार पडला. नव्यानेच मैत्रीच्या नात्याने बांधलेल्या या जोडप्याने संसाराच्या सागरात पाऊल टाकताना परंपरागत पद्धतींना बाजूला सारून एक नवा प्रयोग केला. लग्न सोहळ्यातील मनोरंजनासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च करण्याऐवजी त्यांनी टाळ आणि मृदुंगांच्या गजरावर वरात काढली. आजकाल विवाह सोहळ्यासाठी केला जाणारा मोठा खर्च लक्षात घेता या अनोख्या प्रयोगातून मोठी बचत झाली आहे. सामाजिक स्तरावरील बदलांचे ही एक प्रतिबिंब असून परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम घडवून आणणाऱ्या या जोडप्याची कृती कौतुकास्पद ठरली आहे. निवडणुकीच्या वातावरणातही असे नवे प्रयोग घडत असतील तर समाजातील बदल अधिक द्रुत गतीने होतील याची अनुभूती या अनोख्या लग्न सोहळ्यातून मिळते. एकूणच निवडणुकीच्या रणधुमाळीतही हा अनोखा लग्न सोहळा सर्वत्र चर्चिला जातोय.
भेटन माहेरा पुलिया, भेटन माहेरा पुलिया, भेटन माहेरा पुलिया, भेटन माहेरा पुलिया.
सर्वांना सर्वप्रथम माझा जय हरी. या ठिकाणी माझा आज लग्न सोहळा संपन्न झाला. या लग्न सोहळ्यामध्ये मी कुठलाही डीजे बँड वगैरे न वाजवता आपली जी संस्कृती आहे, आपली जी सनातन संस्कृती आहे, त्या संस्कृतीनुसार टाळ मृदंगाच्या गजरात मी या लग्न सोहळ्याची मिरवणूक काढलेली आहे आणि सर्वांनी या दिंडीला खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि बाकीचे पण जे माझे मित्रमंडळी आहे त्यांना मी हे सांगू इच्छितो की आपण डीजे लावल्यानंतर जे आपले डीजे लावल्यानंतर जे दुष्परिणाम आहेत, मुलांना दारू पिल्याशिवाय डीजेत नाचता येत नाही, मेन म्हणजे हा प्रकार. आणि आपली संस्कृती लोप पावत चाललेली आहे या डीजेमुळे. सर्वांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही जी आपली सनातन हिंदू संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार चला. डीजे ही प्रथा खूप खराब आहे, त्यांनी आपले मुलं व्यसनाधीन होत आहेत. त्या प्रथेला बळी न पडता तुम्ही आपल्या सनातन संस्कृतीकडे वळा, जेणेकरून आपल्या भारतीय संस्कृतीचा जो पाया आहे तो जोपासला जाईल. सर्वांना ही माझी एक आग्रहाची विनंती.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.